नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या प्रमुख बातमीकडे वळणार आहोत. मित्रांनो, बातमी आहे सरकारकडून दिवाळी गिफ्ट, पगारात इतकी वाढ होणार, केंद्राची मोठी घोषणा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे सरकारकडून दिवाळी गिफ्ट, पगारात इतकी वाढ होणार, केंद्राची मोठी घोषणा. चला पाहू तर ब्रेकिंग न्यूज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी big breaking news, big breaking news आहे पगाराच्या इतकी वाढ होणार. चला तर बघूया या बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकार लवकरच महागाई भत्त्यामध्ये वाढ जाहीर करणार असून हा निर्णय त्यांच्या दृष्टीने दिवाळीच्या मिठाईसारखा गोड ठरेल. यापूर्वी जीएसटी दरामध्ये कपात करून मिळालेला दिलासा आणि आता महागाई भत्त्यात ही संभाव्य वाढ यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होणार आहे. या निर्णयाची प्रतीक्षा करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांचे चेहरे अगदी आनंदाने खुलून जाणार आहे. भत्त्यातील वाढीचे स्वरूप आणि प्रभाव याबाबत माहिती पाहूया. महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ होण्याची प्रबळ शक्यता आहे आणि या वाढीनंतर एकूण महागाई भत्ता 58% इतका होणार आहे. या निर्णयाचा थेट फायदा देशभरातील सुमारे 48 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 66 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. महागाई भत्ता हा वाढत्या महागाईच्या दरांशी तडजोड करण्यासाठी कर्मचाऱ्यांना दिला जाणारा अतिरिक्त आर्थिक आधार आहे आणि या वाढीमुळे त्यांच्या दैनंदिन आवश्यकता पूर्ण करणे सुलभ होईल आणि जीवनमान सुधारण्याचा चांगला येण्याचा दर्जा सुधारेल आणि त्यामुळे वाढत्या किमतीच्या काळात हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासाठी मुख्य आधार ठरेल. आता या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या खिशावर ताण पडणार, ताण कमी होईल आणि त्यामुळे याची वेळापत्रक आणि अंमलबजावणी पाहूया. हा महागाई भत्ता वाढ 1 जुलै 2025 पासून अंमलात येणार असून सप्टेंबर महिन्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला अंतिम मान्यता मिळण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या पगारात सोबत कर्मचाऱ्यांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याची थकबाकी देखील मिळेल. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या पगारात वाढीव महागाई भत्ता आणि मागील 3 महिन्याची एकत्रित लाभ त्यांच्या खात्यात जमा होईल आणि 7व्या वेतन आयोगाचा शेवटची भेट असेल ही. महागाई भत्त्यातील वाढीचे विशेष महत्त्व असे आहे की कारण आता लवकरच 7वा वेतन आयोग लागू होणार आहेत आणि 7व्या वेतन आयोगाच्या कालावधीत ही शेवटची वाढ असू शकते. जानेवारी 2026 पासून 8व्या वेतन आयोग लागू होण्याची तयारी सुरू आहे आणि जोरदार तयारी सुरू आहे. नवीन वेतन आयोगामुळे पगारामध्ये 30 ते 34% वाढ होण्याची अपेक्षा आहे आणि त्यामुळे आर्थिक जीवनावर होणारा परिणाम या संदर्भातील माहिती जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यामुळे कर्मचाऱ्यास त्यांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय भर पडते. त्याच्या कुटुंबाच्या आवश्यकता पूर्ण करण्यासाठी अधिक संसाधने उपलब्ध होतील. मुलाचे शिक्षण, वैद्यकीय सेवा, घराची देखभाल आणि इतर आवश्यक खर्चासाठी जास्त पैसा मिळेल. त्यामुळे आर्थिक चिंता कमी होईल आणि दैनंदिन जीवन गुणवत्तेनुसार सुधारेल आणि अधिक खर्च आणि चिंता कमी होईल. जीवनाच्या गुणवत्तेत सुधारणा होईल. या भत्त्याचा वाढीचा फायदा पेन्शनधारकांनाही मिळेल. त्यांच्या निवृत्तीच्या जीवनातही दिलासा मिळणार आहे. वृद्धापकाळात आणि आर्थिक सुरक्षा हा निर्णय अत्यंत उपयुक्त ठरेल आणि त्यांच्यावर हे औषधोपचार, दैनंदिन खर्च आणि इतर गरजा अधिक पूर्ण होईल. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेवर होणारा प्रभाव या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना नव्हे तर संपूर्ण अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होणार आहे. जेव्हा कर्मचाऱ्यांच्या हातात जास्त पैसा येईल तेव्हा खरेदी शक्ती वाढेल आणि त्यांचा परिणाम बाजारपेठेची मागणी वाढेल आणि विविध क्षेत्रात कर्मचाऱ्यांना फायदा मिळेल. छोटे व्यापारी, सेवा प्रदाते आणि उत्पादन क्षेत्रातील कंपन्यांना लाभ होईल. याशिवाय अर्थव्यवस्थेला चक्रीय वाढीत हा निर्णय महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. करिता आर्थिक वातावरण सुधारण्यास मदत होईल. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या कामाच्या प्रेरणा आणि कार्यक्षमता सुधारणा हा निर्णय सरकारच्या कर्मचारी कल्याण धोरणाचा एक भाग आहे आणि भविष्यातील सकारात्मक निर्णयाची अपेक्षा होऊ शकते. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये हा शासन निर्णय आता निर्गमित लवकरच होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.